और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
क्रेडिट सोसायटीकडून घेतलेलं कर्ज माफ करावं म्हणून चार कर्जदारांनी चेअरमॅनवर दबाव टाकून अंडरवर्ल्ड डॉन सुरेश पुजारी याच्यामार्फत ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याचप्रमाणे कर्जदाराचे कर्ज माफ कर अन्यथा एक करोडची खंडणी दे अशी मागणी सुरेश पुजारीने केली होती. या प्रकरणातील फरार आरोपी पंकज त्रिलोकानी याला ठाणे गुन्हे शाखेने अटक करत न्यायालयात हजर केलाय. अमित वाधवा यांच्या कल्पतरू या पतसंस्थेतून रोशन मखीजा, पंकज त्रिलोकानी, उमेश राजपाल, सुशील उदासी यांनी आपसात संगनमत करून दोन कोटीच्या आसपास कर्ज घेतलं होतं. त्यातील कर्जाची आधी रक्कम जमाही केली होती, मात्र उर्वरित रक्कम देण्यासाठी टाळाटाळ करत होते. त्यावेळी डॉन सुरेश पुजारी याने अमित वाधवा याला फोन करून एका कोटीची खंडणी देण्यासाठी धमकावलं होतं. अमितने देण्यास नकार दिला. त्यावेळी सुरेश पुजारी याने पुन्हा फोन करून रोशन माखीजा, पंकज त्रिलोकानी, उमेश राजपाल आणि सुशील उदासी हे माझी खास माणसं आहेत, त्यामुळे त्याचे उर्वरित रक्कम माफ करून त्यांना ना हरकत प्रमाणपत्र देऊन मोकळं कर आणि जी काही रक्कम उरेल ती मला दे असं अमित वाधवाला धमकावलं होतं. या प्रकरणी दोन हजार एकवीस मध्ये अमित वाधवा यांनी उल्हासनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर हा गुन्हा ठाणे क्राईम युनिट यांना सोपवण्यात आला होता. या दोघांनी सेशन कोर्टातून जामीनसाठी अर्ज दिला असता त्यातील रोशन माखीजा, उमेश राजपाल, सुशील उदासी याला जामीन मिळाला होता. सर्वोच्च न्यायालयाने पंकज त्रिलोकानी याला अंतरिम जामीन देण्यास नकार देत हजर होण्याचे आदेश दिलेत. त्यानुसार ठाणे गुन्हे शाखेने पंकज याला अटक करत उल्हासनगर न्यायालयात हजर केलं असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.